MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रस्त्याची दुरुस्ती पण डांबराचा पत्ता नाही. मारेगाव तालुक्यातील सनगापूर येथे दहा वर्षापासून हिवरी फाटापासून म्हसेदोडका रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. तर ग्रामीण रस्त्याची दुरुस्ती व डांबरीचा वापर कमी करत असल्यामुळे त्या मार्गाने प्रवास करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याकडे प्रशासनासह लोकप्रतिनिधींचे तसेच कॉन्ट्रॅक्टरदारांचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकात संतापाची लाट उसळली आहे. तसेच करणवाडीपासून नवरगाव, सगणापूर, रोहपट, पेंढरी या मार्गावर गत अनेक वर्षापासून मोठमोठे खड्डे पडले आहे. नागरिकांना ये जा करताना तारावरची कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यात या खड्ड्यात पाणी साचले की नकळत अनेक अपघात होत आहे. या उखडलेल्या रस्त्याने अनेकांच्या दुचाकी, चारचाकी वाहने पंक्चर होत आहे. या मार्गाने शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांना गिट्टी व खड्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे. दरवर्षी तालुक्यातील ग्रामीण रस्त्याची दुरुस्ती व डांबरीकरण केले जाते. मात्र हे करीत असताना दहा किलोमीटर रस्त्यावर मधातच दोन दोन असे चार किलोमीटर रस्ता दुरुस्ती कामे तुकडे पाडून केल्या जात आहे. त्यामुळे काही रस्ता चांगला आणि उर्वरित खराब असल्यामुळे सामान्य जनता त्रस्त झाली आहे. या मार्गावर करणवाडी, नवरगाव, सगणापूर, रोहपट, पेंढरी, अर्जुनी, हिवरी, म्हैसदोडका आदी गावं आहे. या गावातील अनेक नागरिक आपल्या कामकाजासाठी तर विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी मारेगाव तालुक्याच्या ठिकाणी येतात. परंतु या मार्गावर असंख्य खड्डे असल्याने नागरिकांचे हाल होत आहे. शहरातील रस्ते गुळगुळीत आणि ग्रामीण भागातील रस्ते खराब का? त्यांच्या नशिबात चांगले रस्ते नाही का? असा प्रश्न त्या भागातील नागरिक करीत आहे. MAREGAON WARTA, Sandeep Kove, Navargaon, Maregaon.
पण सुद्धा नव्हतं टाकलं.
डांबर असे
उपसरपंच मधोडका.
हां सर, तुम्ही बोला पुन्हा डबल डबल बोला.
हा पूर्ण रोड आमदार साहेबांनी विचारला त्यावेळेस म्हणलं का ह्या रोड रोड पूर्ण बारा फुटाचा होता बा, यायनं दहा फुटाचा धरला, याच्यात तीन का चार किलोमीटर काम वाढवलं म्हणे, म्हणजे रुंदीकरण कमी धरल्याच्यानं काम वाढवलं म्हणे समोर, पण याच्यात बिलकुल डांबराचा वापर करून राहिले नाही ना, एक तर दबाई अजिबात करत नाही.
नाही नाही,
आता मी स्वतः जाऊन पाहिलं तिथं बिलकुल डांबर नाही टाकली, नुसती गिट्टा टाकत आहे.
विचारलं मी त्याला विचारलं ना,
त्या टाकूनच हे करताय.
इथल्याला तुम्हाला निधी देते आमदार साहेब
तो म्हणे शराम असा असाच मारला म्हणे.
हा
ते याच्यामध्ये डांबर सुद्धा टाकून नाही, याच्यामध्ये असेच असेच गिट्टे हातून आहे ना, ना यांना चपाई झाली म्हणजे बोगस काम चालू आहे ते.
हे पूर्ण बो बोगर बोगस काम,
हे इकडे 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 हे इकडं
हा, बोगस काम आहे,
मला मला नको
सांग ना इकडे इकडे हे बघ.
चपाई नाही, काहीच नाही होणे येतं, सब बोगस काम चालू आहे ते.
काय
हा,
डांबर रोड नाही ना काही नाही.
हे बघ, काहीच नाही हे बघ.
काहीच नाही याच्यामध्ये.
हा हा पाहून घ्या, हे
डांबर तरी आहे का त्याच्यामध्ये?
डांबराचा पत्ता नाही.
सब बोगस काम चालू आहे. ते ठेकेदार
डांबर तर टाका हो. कोण आहे तुमचा ह्या
डांबर टाकायला पाहिजे, थोडं हे करायला पाहिजे. आणि दिवाणजी म्हणलं, दिवाणजी म्हणते ब- बरोबर साहेब, डांबरी चालू आहे म्हणते, सगळं करू आहे आमचं
दिवाणजी?
यायच्या सुपरवायझरकडे टेप नाही, टेप.
पोरं म्हणते. सुपरवायझर पाहिजे, टेप नाही तुमच्या, अशी कंडिशन, तुम्ही रोड का करता ह्या?
थिकनेस थिकनेस तर काही सांगता येत नाही त्याच्या अजून.
हा,
घेता दुनिया भराचे पैसे देते तुम्हाला रोड बनवाले, न धड रोड नाही बनवत, काही नाही.
रुपाले मुरुमही नाही वापर.
वा तिथं लेगाची हे बोगस काम चालू आहे, दाखव.
ते तर काम चालू आहे, काम तातडीनं ठेकेदार पाहिजे, आमची अशी गावकऱ्याची मागणी आहे.
हा, पण हेच तर साला पंचवीस वर्षाच्या पोटी हे पहिली वेळ आहे.
पंचवीस वर्षापोटी हे पहिलं वेळा रोड झाला आहे आला ना,
पहिली वेळ आहे,
पंचवीस
ह्या रोड चांगला आहे.
पहिली वेळ आहे.
वर्षापासून आतापर्यंत जे पहिले जे रस्ते बनले त्या वेळेस पासून तर ह्या पहिली वेळ आहे इकडे रस्ता बनायची पंचवीस वर्षापासून. न तोही आता पूर्ण बोगस रित्या करत आहे तुम्ही.
बोगस बोगस पद्धतीने होऊन राहिला.
हा,
आमदार साहेबाला विचारलं तर आमदार साहेब म्हणे का बारा फूट रोड आहे तर रुंदीकरण जास्त होते बा, तर आपला रोड नाही का दोन तीन किलोमीटर आगाव झाला पाहिजे, याच्याकरता नाही दहा किलोमीटर आपल्या दहा दहाची रुंदी घेतली, पण याच्यामध्ये सुद्धा यांनी डांबर सुद्धा केलं नाही.
डांबरचा वापर सर्व काम बोगस काम.
हे करत आहे, सर्व कामं करत आहे. आमची गावकऱ्याची एकच माग मागणी आहे का इंजिनियर साहेबांनी आणि थोडं ठेकेदार थोडी चांगलं काळजीपूर्वक आपले काम करावं आणि काळजीपूर्वक काम करून चांगला रोड ब बनवावा, आमची अशी अपेक्षा आहे गावकऱ्याची.
ठेकेदार दोन गावाची मैलोक आणि सगनापूर दोन्ही गाव.
गावकऱ्याची
एवढं डांबर टाकलं म्हणा, हे बाय काय डांबर.
उकरलाय ना आणि ते खडीकरण कुठं केलं पहिले यानं?
नाही, खडीकरण करता करता येतच नाही याच्यावर.
नमस्कार, मी गौरव ढुमणे, राहणार सगनापूर, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. हे जे रोडचं काम चालू आहे हे अ, म्हणजे याच्यामध्ये डांबरीकरणचा वापर अतिशय कमी प्रमाणामध्ये झालेला आहे आणि याच्यामध्ये अ, जे कामकाज आहे हे अतिशय म्हणजे कमी प्रमाणात करण्यात आलेलं आहे. आणि जो समोरचा या पुलाचा जो गड्डा आहे आणि माझ्या शेताच्या समोरचाच आहे गौरव ढुमणेच्या, तर त्या अतिशय म्हणजे ग- त्याच्यामध्ये गड्डा पडून आहे आणि तो फक्त बुजवण्यामध्ये आला आहे आणि त्याच्यामध्ये कॉन्क्रिटीकरण वगैरे काही मजबूत काम करण्यात आलेलं नाही. आणि माझी मुलगी आणि इथून जे रहदारी होणारी जाणारी आहे मारेगाव तहसीलला, ते अतिशय निकृष्ट दर्जाची करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं हे काम जे आहे अतिशय वरच्या अधिकाऱ्यांनी चांगल्या प्रमाणात करण्यात यावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. जय जगन्नाथ.